तर नाशिक लोकसभेच्या जे जे तिकीट आहे माननीय हेमंत गोडसे यांना, हे अत्यंत वेळेवर दिलं गेलं.
बरोबर. नाशिकमध्ये आता अ, काही दिवसातच स्था- स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका चालू होत्या, तर मग काय वाटतं या टायमाला काय वातावरण राहू शकतं?
वेगळं काही सांगण्याची आवश्यकता नाही. म्हणजे मुंबई, ठाणे यानंतर जर वंदनीय बाळासाहेबांचं प्रेम कोणावर असेल तर ते नाशिकवर.
बरोबर.
लोकांना मनापासून आजही वाटतंय की आमच्या मनातला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच आहे.
बरोबर.
नाशिकची येणारी निवडणूक ही नाशिकच्या विकासावर डिपेंड असली पाहिजे.
बरोबर. जर तुम्हाला एक संधी दिली महापौर होण्याची, तर मग नाशिकमध्ये कोणता पहिला बदल असेल जो तुम्हाला करायची इच्छा आहे? नमस्कार सर.
नमस्कार.
जर बघायला गेलं तर लोकसभेच्या वेळेला वेगळं वातावरण दिसत होतं अं, निवडणुकांमध्ये, विधानसभेला वेगळं होतं. तर तुम्हाला काय वाटतं नेमकी या वेळेला काय वातावरण आहे?
मला असं वाटतं की ह्या तिन्ही निवडणुका वेगळ्या आहेत.
ओके.
लोकसभा निवडणूक ही आपण राष्ट्राचं नेतृत्व म्हणून त्याकडे बघत असतो. ती निवडणूक आपण मोदींकडे पाहून केली, आदरणीय नरेंद्रजी मोदींकडे. विधानसभेची निवडणूक ही शेवटी आपल्या राज्याची निवडणूक होती, त्यामुळे ती निवडणूक ही राज्याचं प्रतिनिधित्व कोण करेल या दृष्टीने बघितलं.
ओके.
आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या लोकल लेवलच्या निवडणुका असतात, त्यामुळे या ठिकाणी कॅन्डिडेट कोण आहे, ह्या पार्टीचा म्हणजे त्या पक्षाचं काय प्रभुत्व आहे याच्यावर ह्या डिपेंड असतात.
बरोबर. बरोबर.
खरं तर लोकसभेच्या निवडणूक आपण बघितली असेल की लोकसभेच्या निवडणूक निवडणुकीत एक नॅरेटिव्ह सेट करण्यात आलं होतं. मग ते नॅरेटिव्ह संविधानाचं होतं, ते नॅरेटिव्ह मुस्लिम समाजाच्या बाबतीत होतं की मुस्लिम बांधवांना कुठेतरी बाहेर फेकलं जाईल, संविधान नष्ट करण्यात येईल, अशा पद्धतीचं नॅरेटिव्ह सेट केलं गेलं आणि त्यामुळे त्या निवडणुकीत कुठेतरी महायुतीला फटका बसला.
बरोबर. बरोबर.
परंतु आपण बघितलं असेल की लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा केला, रेकॉर्ड निर्णय घेतले.
बरोबर.
रेकॉर्ड निर्णय म्हणजे लाडकी बहिणीसारखा जो निर्णय आहे ज्याच्यामुळे या महाराष्ट्रात पूर्ण सत्ता परिवर्तन झालं आणि एक दोन नव्हे तर असा आकडा जो भूतो न भविष्यती महायुतीला लाभला.
बरोबर. बरोबर.
अर्थात त्याचं श्रेय निश्चितपणे मला वाटतं की माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांनी केलेलं काम याच्यावर जातं.
बरोबर.
आणि ह्या निवडणुकीत जो एक नवीन नॅरेटिव्ह आला होता, बटेंगे तो कटेंगे, हा सुद्धा नॅरेटिव्ह चालला आणि त्याचं रूपांतर आपण बघितलं की महाराष्ट्रात महायुतीची सत्ता आली.
बरोबर. बरोबर. नाशिक जिल्ह्यामध्ये बघ जर बघायला गेलं तर लोकसभेला महायुतीचा जरासा प्रभाव कमी दिसत होता, तर त्याचेही हेच कारण होते का नेमके, काय वाटतं तुम्हाला?
निश्चितपणे मी तुम्हाला सांगितलं की एक तर हे सगळे नॅरेटिव्ह होते, संविधानासारखा होता, मुस्लिम बांधवांच्या संदर्भातला होता आणि सगळ्यात महत्वाचं नाशिक लोकसभेच्या संदर्भात म्हणाल तर नाशिक लोकसभेच्या जे जे तिकीट आहे माननीय हेमंत गोडसे यांना हे अत्यंत वेळेवर दिलं गेलं आणि त्यामुळे हे तिकीट नक्की कोणाला जात आहे हे तिकीट, कारण त्यावेळेस एन सी पीचे ज्याला आपण स्टॉलवर्ट लीडर्स भुजबळ साहेब इच्छुक झाले होते आणि त्यांना तिकीट मिळेल असं सगळीकडे झालं होतं.
बरोबर. बरोबर. भुजबळांचं नाव समोर होतं. येस. येस. बरोबर.
आणि त्यामुळे कळत न कळत कार्यकर्ते ची अटॅचमेंट तुटली. वेळेवर तिकीट डिक्लेअर झाल्यामुळे जी कामं माननीय गोडसेंनी केली ती लोकांपर्यंत पोहोचू शकलं नाही आणि त्याचा निश्चितपणे फटका बसला.
बरोबर.
अन्यथा ह्यावेळेस सुद्धा बेसिकली नाशिक हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि त्यामुळे हे सीट सुद्धा आमचं आलं असतं.
बालेकिल्ला आहे. बरोबर आहे. नाशिकमध्ये आता अ, काही दिवसातच स्था- स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका चालू होत्या, तर मग काय वाटतं या टायमाला काय वातावरण राहू शकतं?
वेगळं काही सांगण्याची आवश्यकता नाही. म्हणजे मुंबई, ठाणे यानंतर जर वंदनीय बाळासाहेबांचं प्रेम कोणावर असेल तर ते नाशिकवर होतं.
बरोबर.
नाशिक हा पूर्वीपार शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. नाशिकला मध्ये शिवसेनेला मानणारा वर्ग आहे, मग तो धनुष्याला मानणारा वर्ग आहे, तो हिंदुत्वाला मानणारा वर्ग आहे.
हं. बरोबर.
आणि नाशिकमध्ये अनेक वेळा शिवसेनेचे महापौर राहिलेले आहेत, नाशिकमध्ये शिवसेनेचे आमदार राहिलेले, मंत्री राहिलेले आहेत.
बरोबर.
त्यामुळे वेगळं काही सांगायची गरज नाही. आणि सुदैवानं माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा एक करिश्मा आहे, संपूर्ण महाराष्ट्रात आहे.
बरोबर आहे.
लोकांना मनापासून आजही वाटतंय की आमच्या मनातला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच आहे.
बरोबर.
म्हणजे कोण मला सांगा असा एक घटक नाही समाजातला की ज्यांच्यासाठी शिंदे साहेबांनी काम केलं नाही.
बरोबर.
शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा असेल, महिलांसाठी, महिला भगिनींसाठी तर योजनाच योजना आहे, लाडकी बहीण योजना आहे, एस टी मध्ये पन्नास टक्के माफी आहे, किती योजना सांगायच्या.
बरोबर.
आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठीच्या योजना आहेत, आमच्या दलित बांधवांसाठीच्या योजना आहेत.
बरोबर. बरोबर.
आणि यामुळे हा माणूस जो सर्वसामान्यातून ज्यांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केलं, या माणसाबद्दल एक वेगळी अटॅचमेंट सगळ्यांनाच आहे.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्वाचं, शिवसैनिकांना तर आता एक अंगात उत्साह आहे, कारण ती शिवसेना जी त्यांनी बघितली आहे, हिंदुत्वाची शिवसेना, धडक निर्णय घेणारी सवय, बारा बारा तेरा तेरा अठरा अठरा तास काम करणारं ही व्यक्तिमत्व, यामुळे प्रत्येकाला वाटतंय की एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आपण काम केलं पाहिजे आणि आपण शिवसेनेचा सदस्य झालं पाहिजे.
बरोबर. नाशिकच्या या अ, आगामी निवडणुकांसाठी काय काय नेमकी प्रॉब्लेमला फेस करते आता सध्या जनता आणि त्याच्यावर सोल्युशन काढणं गरजेचं आहे?
मला असं वाटतं खरं तर बघा तुम्ही, आपण ज्याला गोल्डन ट्रायंगल म्हणतो, नाशिक, पुणे आणि मुंबई, यामध्ये नाशिक खूपच मागे राहील.
हां. मुंबई. हं.
याचा मलाही खेद आहे, नाशिककरांनाही खेद आहे. कुठेतरी पॉलिटिकल will नाशिकमध्ये कमी पडत आहे. आणि शेवटी कुठल्याही शहराची किंवा देशाची प्रग प्रगती करायची असेल तर political will is very important, कारण त्याची इम्प्लिमेशनची ताकद असेल, ती व्हिजन असेल, ते असणं खूप आवश्यक असतं. आणि कुठेतरी नाशिक या बाबतीत कमी पडलं.
बरोबर.
मला सांगा ना, नाशिकमध्ये I T इंडस्ट्रीचा विषय तोही थांबला.
अजून थांबले.
नाशिक मुंबई एक्सप्रेस हायवे जेव्हा पुणा झाला तेव्हाच झाला असता, पण त्यावेळेचं पॉलिटिकल बिल कमी पडलं, त्यावेळेस टाळलं गेलं.
बरोबर.
नाही तर तो जो एक्सप्रेस वे, कुठल्याही शहराची जडणघडण ही तिथल्या त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरवर अवलंबून असते.
बरोबर. कनेक्टिव्हिटी पण माग yes.
Connectivity is very important. आज कुठे आपण विमान बघतोय, खरे कधी विमान यायला हवी होती, आणि यामुळे कुठेतरी I T क्षेत्रात मागे पडलो.
बरोबर.
खरं तर नाशिकमध्ये काय नाहीये, सर्व काही आहे.
मला असं वाटतं नाशिकची येणारी निवडणूक ही नाशिकच्या विकासावर डिपेंड असली पाहिजे आणि ज्या व्यक्तीकडे, ज्या पक्षाकडे अशा पद्धतीची विजनरी प्लॅन आहे, त्यांच्या इम्प्लिमेशनची त्यांची ताकद आहे.
बरोबर.
कारण आपण बरंच ऐकलं की आमच्याकडे ब्ल्यू प्रिंट आहे, आपण ऐकलं, त्यांनाही नाशिककरांनी भरभरून मतदान केलं, पण पुढे काय झालं?
बरोबर. बरोबर.
ती ब्ल्यू प्रिंट हरवली, ती ब्लॅक प्रिंट झाली.
बरोबर.
त्यामुळे नाशिककरांना असे खूप ज्याला म्हणतो की धक्के बसलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आता नाशिककर हुशार झालेत, योग्य पक्षाच्या पाठीमागे ते उभे राहतील आणि त्यात शिवसेना एक मेळ आहे.
बरोबर, नक्कीच. येणाऱ्या निवडणुकांमध्ये काय वाटतं तुम्हाला की शिवसेना शिंदे गट हा नवीन चेहऱ्यांना संधी देणार की कसं असणार आहे?
बघा, तुम्ही पहिल्यांदा शिवसेना शिंदे गट हे काढून टाका, ही शिवसेना आहे, वंदनीय बाळासाहेबांची शिवसेना.
ओके, शिवसेना. येस, शिवसेनाच. बरोबर, बरोबर.
धनुष्यबाण आमचं चिन्ह आहे आणि भगवा आमचा आत्मा आहे.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही पुन्हा शिंदे गट म्हणू नका.
बरोबर.
हा, या शिवसेनेचे मुख्य नेते आमचे एकनाथ शिंदे साहेब आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेब मुळात एका कार्यकर्त्यातून मोठा झालेले व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे योग्य व्यक्तींना, तरुणांना संधी देणं हे त्यांच्या खरं तर तो त्यांचा धर्मच आहे आणि त्यांनी तो कायम पाळलेला आहे. एकदा शब्द दिला की तो पाळणं हा शिंदे साहेबांचा ज्याला काय म्हणतो की एक स्वभाव आहे.
स्वभाव.
त्यामुळे खूप तरुण आमच्याकडे येत आहेत. अर्थात राजकारणात आणि तुम्हाला माहिती आहे की कुठल्याही निवडणुकीत ते युद्धासारखंच असतं. त्यामुळे सक्षम जे उमेदवार आहेत त्या ठिकाणी मात्र आम्ही आमच्या नवीन तरुण जर तो सक्षम असेल तर त्यालाच संधी देणार आहोत.
ओके. नाशिकचे अ, जे युवा उद्योजक आहेत, तर त्यांच्यासाठी आपण काय काय करणार आहोत? म्हणजे आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये कोणकोणत्या संधी उपलब्ध होतील त्यांना?
मला असं वाटतं निवडणुका येतात जातात. खरं तर नाशिकची डेव्हलपमेंट आपण कुठल्या दिशेने करणार आहोत याच्यावर आपण बोललं पाहिजे.
बिझनेसवर जास्त फोकस असणार आहे का? की बिझनेस?
बघा, दोन्ही तिन्ही गोष्टी आहेत. नाशिकमध्ये चांगल्या एम I D Cs आहेत, पण ह्या एम I D सीमधल्या जागा संपलेल्या आहेत.
हो.
तर नवीन एम I D सीसाठी ॲक्विझिशन करणं आवश्यक आहे, त्यासाठी चांगले स्टार्टअप्सची उभारणी करणं आवश्यक आहे, सॉफ्ट स्किल ट्रेनिंग देणं आवश्यक आहे. कारण नुसती इंडस्ट्री येऊन फायदा नाही, त्यासाठी त्याला स्किल्ड वर्कर्स लागतात, तर ते आपण कसं देऊ शकतो.
बरोबर.
दुसरी गोष्ट, नाशिक खरं तर सर्वांसाठी पूरक आहे. नाशिकमध्ये असलेलं नाशिकचं तापमान, नाशिकचं हवामान ही नाशिकची देणगी आहे, यू एस पी आहे.
बरोबर.
कुठे आहे असं हवामान? नाशिकचं पाणी, नाशिकची जमीन, नाशिकमध्ये असलेले स्किल वर्कर्स, नाशिकमध्ये असलेले इंजिनियर्स, मला असं वाटतं की हे सगळं रॉ मटेरियल जर इथं असेल आणि एखादं पॉलिटिकल will जर चांगलं मिळालं तर I T industry आपल्याला खूप दूर नाही आहे.
बरोबर.
आणि नुसतंच तुम्ही इंडस्ट्री काय घेऊन बसलात, मुळात नाशिक एक धार्मिक स्थळ आहे, कुंभमेळा इथं होत असतो, त्यामुळे या नाशिकचं पर्यटन हा खूप मोठा विषय आहे.
बरोबर.
फक्त नाशिकचं ब्रँडिंग होणं आवश्यक आहे. आणि मला असं वाटतं की नाशिकचं हे ब्रँडिंग कुंभमेळ्याच्या निमित्तानं जगभर झालं पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करू.
बरोबर. बरोबर. आता दोन हजार सव्वीस ला कुंभमेळा येतोय तुम्ही म्हटल्याप्रमाणे, तर मग या कुंभमेळ्यामध्ये नेमकी काय काय बदल बघायला भेटायला पाहिजे? कारण मग जर प्रयागराजला आता जो कुंभमेळा आहे त्याच्यामध्ये पण भरपूर काही गोष्टी आहेत, तर मग नाशिकमध्ये आता पुढे होणार आहे, तर मग काय काय बदल बघायला भेटायला पाहिजे, काय वाटतं?
मला असं वाटतं कुंभमेळा ही नाशिककरांसाठी, नाशिकसाठी खूप मोठी संधी आहे.
बरोबर.
ही संधी कसली आहे तर नाशिकला जगाच्या पाठीवर एक नवीन ओळख निर्माण करण्याची संधी आहे. त्यामुळे ह्या कुंभमेळ्याच्या इम्प्लिमेशनमध्ये, याच्या प्लॅनिंगमध्ये नाशिककरांनी सहभागी व्हायला हवं.
बरोबर.
अधिकाऱ्यांनी सुद्धा हा आपला ही एक संधी म्हणून याला समोर गेलं पाहिजे, कारण ह्या कुंभमेळ्याच्या निमित्तानंच नाशिकमध्ये मोठं इन्फ्रास्ट्रक्चर होणार आहे.
बरोबर.
आउटर रिंग रोड असतील, इनर रिंग रोड असतील, चांगले ब्रिजेस असतील, या पलीकडे ज्याला आपण म्हणतो की पाण्याच्या योजना असतील, ड्रेनेजच्या योजना असतील, एस टी पी प्लांट्स असतील, हे सगळं ह्या बेसिक रिक्वायरमेंट्स आहे कुठल्याही शहराच्या मूलभूत गरजा आहेत.
बरोबर.
तर ह्या गरजा कशा आपल्याला पूर्ण करता येईल? कुंभमेळा एक निमित्त आहे, पण ह्या निमित्तानं नाशिक पुढे शंभर वर्ष कसं असेल याचं एक प्लॅनिंग आपण केलं पाहिजे, त्याचा एक विजनरी चार्ट आपण केला पाहिजे आणि तो सगळ्यांनी फॉलो केला पाहिजे.
बरोबर. मला तुम्हाला असं विचारायचं आता की तुमच्या मते खरा नेता म्हणजे काय? म्हणजे नेत्याची व्याख्या काय तुमच्या मते?
तोच खरा नेता जो खरा कार्यकर्ता असतो. नेता कधी नेता नसतो, एकदा त्याच्या डोक्यात नेतेगिरी गेली की तो संपतो.
बरोबर.
मला असं वाटतं जमिनीवर असतो, ज्याला कार्यकर्त्यांच्या भावना माहिती असतात, वेदना माहिती असतात, जो कार्यकर्त्यांच्या अवघड प्रसंगात त्यांना धावून जातो, जो सगळ्यांना बरोबर घेऊन चालतो आणि ज्याला टीम वर्क नावाचा डेफिनेशन ज्याला माहिती आहे तो खरा नेता.
या पंचवार्षिकचा खरा खासदार निवडला गेला, आता आमदार निवडले गेले. आता तुमच्या मते काय वाटतं की नाशिकचा जो महापौर आहे तो कसा असायला हवा, त्याच्यामध्ये काय काय गुणधर्म असायला हवेत, काय वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं महापौर हे अत्यंत महत्वाचं पद आहे. लोकशाहीमध्ये किंबहुना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महापौर ही decision maker policy policy maker आहे.
बरोबर.
खरं तर आपल्याकडे तर ठीक आहे, पण तुम्ही लंडन, युकेत जाल तर तिकडे महापौराला सर्वच अधिकार आहेत.
बरोबर.
महापौरांच्या अधिकारांमध्ये सुद्धा काही रिन्युएशन व्हायला हवं. तिकडे पोलीस डिपार्टमेंट असेल, वाहतूक डिपार्टमेंट असेल, रेव्हेन्यू डिपार्टमेंट असेल, हे सर्व महापौराच्या कंट्रोलमध्ये चालतं, लक्षात घ्या. इतकं महापौर पद मोठं आहे. त्यामुळे महापौर हा अत्यंत विजनरी होणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, विजनरी म्हणजे काय, तर ज्याला दूरदृष्टी असली पाहिजे, ज्याला आपलं शहर नक्की कुठं कर न्यायचं आहे. तुम्ही बघा, पुण्यासारखं शहर आहे, ज्या पुण्यात पूर्वी आपल्याला जायला आवडायचं, आज ते पुन्हा नको म्हणायला लागले लोक.
बरोबर.
का? तर पुन्हा भस झालं. तिथली ट्रॅफिक बघा, तिथलं कंजेशन बघा आणि तिथला क्राईम बघा. त्यामुळे वाढत्या शहरांबरोबर येणारी ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे, मग वाढती गुन्हेगारी असेल, ट्रॅफिक कंजेशन असेल, अथवा लँडच्या सगळ्या विषय असतील, रोजगार विषय असेल, त्या सगळ्यांची जाणीव असलेला माणूस असणं खूप आवश्यक आहे.
नुसती जाणीव नाही तर ह्या कशा सोडवायच्या, आपलं शहर आपल्याला व्हर्टिक व्हर्टिकल वाढवायचं आहे की होरिझॉन्टल वाढवायचं आहे हेही ठरवलं पाहिजे. आपण बघितलं असेल मुंबईमध्ये उंच उंच इमारती आहेत, तेच पुन्हा असं पूर्ण पसरलं आहे, कुठल्या कुठे गेलंय.
बरोबर.
तर ह्या सर्व गोष्टी आपल्या डोळ्यासमोर असल्या पाहिजे, कारण नाशिक हे तसं ॲग्रिकल्चर बेस्ड शहर आहे, आजूबाजूला सगळी शेती आहे.
बरोबर.
त्यामुळे या शहराची वाढ नक्की कशी करायची आहे, या शहरात नक्की कुठली इंडस्ट्री आली पाहिजे, या शहरात रोजगार निर्माण करायचा असेल तर तो कुठला केला पाहिजे, ह्या सगळ्याचं ज्ञान त्यांना असणं आवश्यक आहे. आणि मला असं वाटतं की म्हणजे रोड, पाणी, रस्ते, गटारी ह्या पलीकडचा महापौर एक्सपेक्टेड आहे, कारण तो ह्या शहराचं भवितव्य ठरवणार आहे, या शहराचं भविष्य ठरवणार आहे.
बरोबर.
त्यामुळे मला पुन्हा पुन्हा असं वाटतं की नाशिकचा महापौर हा अत्यंत दूरदर्शी दर्शी असला पाहिजे, प्रशासनाकडनं काम करून घेण्याची त्याची ताकद असली पाहिजे आणि तो लोकांमधला असला पाहिजे.
बरोबर आहे. निवडणुका जर आल्या तर I T पार्कचा एक मुद्दा नेहमीच चर्चेत असतो. आता या वेळेस पण तो चर्चा म्हणजे तो, तो मुद्दा चर्चेतच असणार आहे.
बघा,
पण मग I T park जर नाव ऐकलं ना तर मग काही नाशिककरांच्या या म्हणजे पुणे आणि मुंबई सारख्या ठिकाणाला बघून I T park नाशिकमध्ये नाही झाला पाहिजे असं खूप जणांना वाटतं. मग तुम्हाला काय वाटतं नेमकी?
मी पुन्हा सांगितलं, पुन्हा मुंबई, हे बघा, मुंबईने तरी त्यांचं अस्तित्व टिकवून ठेवलं आहे. आज मुंबईकर हा जिवंत आहे.
बरोबर.
मुंबईत बॉम्बस्फोट झाले, दुसऱ्या दिवशी मुंबईकर हे रस्त्यावर होते, पण पुणे कोणाच्याच हातात राहिलं नाही. त्याचं कारण काय माहिती आहे का? शेवटी प्रत्येक शहराचं एक कल्चर आहे, एक संस्कृती आहे आणि ती संस्कृती टिकणं खूप आवश्यक आहे. नाशिकची स्वतःची एक ओळख आहे, नाशिकची स्वतःची एक संस्कृती आहे. त्यामुळे कुठलंही शहर वाढताना तिची संस्कृती टिकणं खूप आवश्यक आहे आणि याची जबाबदारी कोणाची असेल तर ही नेतृत्वाची आहे.
बरोबर.
मग ते कुठल्या पक्षातलं असो, पण हे माझं शहर आहे, या शहराचं कल्चर हे आहे आणि ह्या पद्धतीनंच या शहराची वाढ झाली पाहिजे, हे खूप महत्वाचं आहे. आपण I T म्हणता, प्रत्येक गोष्टीला दोन बाजू आहेत, छापा आहे आणि काटा आहे. परंतु हे का होतं? कारण कोणाचा कंट्रोल राहत नाही. I T काय आपल्याला खूप दूर नाही आहे, आता आपली कनेक्टिव्हिटी वाढली आहे, आपण आता आपल्या फ्लाईटची संख्या वाढते, त्यामुळे हे क्षेत्र तसे आपल्याला खूप दूर नाही आहे. पण हे ही जी I T park असेल किंवा अजून काही गोष्टी असेल, अहो आता ए आय आलेलं आहे, आता तर खूप पुढे जमाना गेला आहे.
बरोबर.
त्यामुळे ह्या सगळ्या नवीन टेक्नॉलॉजी ह्या आपल्या शहरात आणताना याची प्लस आणि मायनस गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. प्लस गोष्टीला प्लस केलं पाहिजे, मायनस गोष्टीला कुठेतरी आपण फुली मारली पाहिजे. मला वाटतं त्यातून नाशिकचं स्वत्व स्वत्व पण टिकेल आणि नाशिकची डेव्हलपमेंट सुद्धा होईल.
नाशिक महानगरपालिकेमध्ये शिवसेनाची खरी रणनीती काय असणार आहे यावेळेस, काय सांगाल?
शिवसेनेला काही रणनीती करण्याची आवश्यकता नसते.
बरोबर.
शिवसेना हा रस्त्यावरचा पक्ष आहे. शिवसैनिक हा कायम तुम्हाला रस्त्यावर दिसेल. तुम्ही बघा, कुठे ऍक्सिडेंट झाला तर तुम्हाला ॲम्ब्युलन्स शिवसेनेची दिसेल, कोणाला रक्त लागत असेल तर तिथं शिवसैनिक रक्त देत असेल. उद्या कोणी माझ्या भगिनीची जर कोणी छेडछाड काढली तर त्याच्या कानामागं वाजवणारा सुद्धा तुम्हाला शिवसैनिकच दिसेल.
बरोबर.
त्यामुळे शिवसैनिकाला अशी काही कुठली ज्याला काय म्हणतो की रणनीती वगैरे करण्याची आवश्यकता नाही. तो माणसातला आहे, तो लोकांमधला आहे. परंतु निश्चितपणे एक ज्याला काय म्हणतो एक धोरण असलं पाहिजे, एक अजेंडा असला पाहिजे. तसा शिवसेनेचा नाशिकच्या डेव्हलपमेंटचा एक वेगळा अजेंडा आहे, नाशिकच्या टुरिझमच्या संदर्भातला एक वेगळा अजेंडा आहे. मला असं कायम वाटतं की टुरिझम हे क्षेत्र असं आहे जे नाशिकला कुठल्या कुठे नेऊन टाकेल.
बरोबर.
आज बघा, हे वाईन कॅपिटल होते, आता परवाच त्या सुलामध्ये जो फेस्ट झाला, जगभरातून लोक तिथं आली आणि एक महिना आधीच तिकीट बंद.
बरोबर.
याचा अर्थ असा आहे की नाशिकमध्ये ही जी काही यू एस पीज आहेत आपल्या, वायनरी असेल, धार्मिक क्षेत्र म्हणजे आज आपलं रामकुंड, जगभरातून लोक इकडे अस्थि विसर्जनाला येतात.
बरोबर.
मग मला वाटतं ह्या यू एस पी ज्या आहेत की जर त्र्यंबकला एखादा माणूस आला तर तो तीन दिवस नाशिकमध्ये कसा थांबेल, याचा यासाठी आपण काही चांगल्या योजना करू शकतो. दुबईसारखं शहर बघा, जे पूर्वी ट्रेडिंगचं शहर होतं, आज ते शहर टुरिझमचं शहर झालं आहे. त्यामुळे नाशिक हे टुरिझममध्ये कुठल्या कुठे जाऊ शकतं. नाशिकला इतके चांगले डॅम्स लाभलेले आहेत. आपल्या गंगापूर डॅमचा बोट क्लब बघा किती सुंदर आहे.
बरोबर.
मला असं वाटतं नाशिककरांनी नाशिकचं ब्रँडिंग करणं आवश्यक आहे.
नाशिकमध्ये जर बघायला गेलं तर शिंदे साहेबांचं आणि कोणाचं नातं जर चांगलं असेल तर तुमचं नाव त्याच्यामध्ये एक बघायला भेटतं. तर नेमकी काय गोष्ट आहे, काय एवढं नातं एवढं घट्ट काय?
मला असं वाटतं की म्हणजे मीच काय, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जणांचं माननीय शिंदे साहेबांबरोबर एक वेगळं नातं आहे.
बरोबर.
कोणाचं मोठ्या भावाचं असेल, कोणाचं वडील व वडिलांचं नातं असेल, कोणाचं पालकत्वाचं नातं असेल, शिंदे साहेबच असे आहेत. ते व्यक्तिमत्व एक चुंबकीय व्यक्तिमत्व आहे.
बरोबर.
परंतु मला एक सांगायला आवडेल की ज्यामुळे मी शिंदे साहेबांकडे आकर्षितही झालो आणि मी शिंदे साहेबांबरोबर गेलो. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं एक छान स्मृती स्मारक मी इथे उभारलं आहे. त्याचा भूमिपूजन सोहळा होता, ज्या भूमिपूजनासाठी बाळासाहेबांचेच नातू त्यावेळचे युवा सेनेचे आमचे आदित्य ठाकरे या ठिकाणी आले आणि भूमिपूजनाची वेळ झाली, सगळ्या गोष्टी तयार होत्या, कार्यक्रम सुरू होणार होता आणि अचानक तत्कालीन जे आमचे पोलीस आयुक्त होते दीपक पांडे यांचा निरोप आला की याची परवानगी नाहीये आणि त्यामुळे हा कार्यक्रम करता येणार नाही. आम्ही तर महापालिकेत अर्ज केलेला होता, पोलिसांकडे केला होता, मला माहित नाही काय माशी शिंकली, परंतु हा कार्यक्रम करता येणार नाही. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या स्मारकाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम करता येणार नाही, ज्याला बाळासाहेबांचे नातू आदित्य ठाकरे या ठिकाणी आलेत आणि मुख्यमंत्री माननीय उद्धव साहेब उद्धव उद्धवसाहेब ठाकरे होते.
नातू
मी शिंदे साहेबांना फोन केला, शिंदे साहेब म्हणे मी येतोय, तू काळजी करू नकोस.
मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की कार्यकर्त्याच्या मागे माणूस कसा उभा राहतो.
बरोबर.
त्यांनी ताबडतोब आमच्या कमिशनरला बोलवलं, महापालिकेतले कमिशनर कैलास जाधव होते. त्यांना सांगितलं ही जागा कोणाची आहे? तो म्हणे महापालिकेची. हे प्रोजेक्ट कोणाचा आहे? महापालिकेचा. आणि मग दीपक पांडेंना सांगितलं की तुमचा काय संबंध आहे, हा कार्यक्रम होईल.
बरोबर.
आणि मीच काय, नाशिकमधला प्रत्येक शिवसैनिक अत्यंत खुश झाला आणि ते भूमिपूजन सोहळा पार पडला. आता एकनाथ शिंदे साहेबांच्याच हस्ते त्याचं लोकार्पण आम्ही केलं.
बरोबर.
मला असं वाटतं की कार्यकर्त्याच्या मागे इतका खंबीरपणे उभा राहणारा माणूस जर कोणी असेल तर ते एकनाथ शिंदे साहेब आहेत.
बरोबर.
आणि त्यामुळे एक वेगळं नातं आमच्यात आहे. ते नातं राजकारणाच्या पलीकडचं आहे.
बरोबर. असं म्हणायला काय हरकत नाही की खऱ्या नेत्याची व्याख्या म्हणजे शिंदे साहेब.
नक्की.
बरोबर आहे. येत्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये महायुतीचं कसं काय गणित असणार आहे? काय बोलाल तुम्ही याच्यावर?
बघा, लोकसभेमध्ये महायुती होती, महायुती म्हणूनच आम्ही सर्वजण लढलो. विधानसभेत महायुती होती. मी तुम्हाला सांगितलं, ह्या तिन्ही निवडणुका वेगवेगळ्या आहेत.
बरोबर.
एक निवडणूक देशाची होती, एक निवडणूक राज्याची आहे. आणि ही ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, मग ती नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषदा असतील, पंचायत समित्या असतील, नगर परिषदा असतील, ह्या तिथल्या स्थानिक बाबींवर, स्थानिक मुद्द्यांवर लढल्या जातात.
बरोबर.
अर्थात हा सर्व निर्णय शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब घेतील. महायुतीचा जो काही निर्णय असेल, मग तो युतीचा असेल, स्वबळाचा असेल, जोही असेल, तो आमचे नेते घेतील. त्याचं पालन करणे आमचं काम आहे. परंतु एक निश्चितपणे सांगेल की शिवसेना स्वबळावर सुद्धा लढण्याची वेळ आली तर कुठेच कमी पडणार नाही.
बरोबर आहे. अ, जर सध्याच्या परिस्थितीत जर बघायला गेलं तर नाशिकचा महापौर कोण होणार? तर तुमचं नाव पुढे असतं.
नाही, मला असं वाटतं की व्यक्ती महत्वाची नाहीये. Personality is not important, person is not important, party is important.
जर तुम्हाला एखादी जर तुम्हाला एक संधी दिली महापौर होण्याची महापौर होण्याची तर मग नाशिकमध्ये कोणता पहिला बदल असेल जो तुम्हाला करायची इच्छा आहे?
मला असं वाटतं की म्हणजे मला संधी मिळो न मिळो तो वेगळा पार्ट आहे, तो प्रारब्धाचा विषय असतो, तो आमचे नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब घेतील.
बरोबर. आणि एक मनापासून वाटतं तुम्हाला.
परंतु मला असं वाटतं जर नाशिकची डेव्हलपमेंट करायची असेल तर नाशिकचा एक विजन प्लॅन तयार केला पाहिजे. कारण नवीन नेतृत्व येतं, त्याच्या नवीन गोष्टी सुरू होतात. पुढच्या पन्नास वर्षात काय करायचं आहे याचा एक रूट चार्ट तयार केला पाहिजे आणि त्याच पद्धतीने येणाऱ्या लोकांनी काम केलं पाहिजे. नाही तर कुणीतरी मध्येच आय टीचा विषय घेतो, कुणीतरी मध्येच वेगळा विषय घेतो आणि त्यामुळे फाटे फुटतात आणि त्यामुळे जो एक एकसंघ विकास व्हायला पाहिजे तो कुठेतरी थांबतो.
बरोबर. बरोबर.
तर असं न करता एका दिशेनं ज्यात नाशिकचा शंभर टक्के उदय होणार आहे, नाशिकची प्रगती होणार आहे, अशा दिशेनं आम्ही काम केलं पाहिजे.